नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अ, तुरीमध्ये रोटावेटर मारतोय. हे बघा मित्रांनो, या दोन सऱ्या आहे समोर, अ, त्या तिथे सोयाबीनला पेरलेलं होतं. आता हे बघा, रोटावेटर चालू आहे. रोटावेटरचा पत्रा थोडासा वरती केलेला आहे, कारण की अ, ओला असल्यामुळे वेळ लागते जास्त, त्या कारणामुळे पत्रा वरती केलेला आहे. हे बघा मित्रांनो, तुरी एवढ्या खास काही आलेल्या नाही, कारण की सोयाबीन खूप वाढलेली होती, त्यामुळे तुरीला काही वाढून दिलेलं नाही आहे, जास्त मोठं दिलेलं नाही आहे सोयाबीननी. हे बघा मित्रांनो, तुरी फक्त ते अशा वाढलेल्या आहेत, त्याच्या साईडने काहीच वाढलेलं नाही आहे, डफळलेलं नाही आहे तुरी. साठ अठ्ठावीस मॅसी फर्ग्युसन ट्रॅक्टर आहे, वीसचा रेसने चालू आहे मित्रांनो. रोटा शक्तिमानचा रोटावेटर आहे. रोटावेटरने एकदम एक नंबर वावर होतोय. पत्रा वरती केलेला आहे. हे बघा मित्रांनो, पूर्ण पाच एकरचा प्लॉट आहे मित्रांनो. असा एका एकरमध्ये सोयाबीन केलेली आहे, बाकी शे क्षेत्रामध्ये काही आंतरपीक काही घेतलेलं नव्हतं, त्या कारणामुळे चांगली आहे काही तिथं तुरी.